माननीय मंत्री जी, सवाल ये है कि वर्कर्स के वेलनेस के लिए, वेलफेयर के लिए क्या काम हो रहा है?
क्या काय केलं?
याच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा पत्ता आता कट झालाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यसभेच्या 56 जागांची निवडणूक जाहीर झाली आहे. देशातील 15 राज्यातील 56 जागांवर ही निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगानं 27 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी मतदान घेण्याचा निर्णय जाहीर केलाय. 29 फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. भारतीय जनता पक्षानं राज्यसभा निवडणुकीसाठी आपल्या कोट्यातील 3 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. नारायण राणे हे दुसऱ्यांदा राज्यसभेसाठी इच्छुक होते, मात्र त्यांना डावलण्यात आलंय. यामुळे भाजप नारायण राणे यांना कोकणातून लोकसभेच्या मैदानात उतरवणार असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपमध्ये 2 दिवसांपूर्वी दाखल झालेले अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. विद्यमान राज्यसभा सदस्यांसाठी भाजपनं मागचे दरवाजे बंद केल्याची चर्चा आहे. त्यामुळे पियुष गोयल, प्रकाश जावडेकर, नारायण राणे, भागवत कराड, विनय सहस्त्रबुद्धे यांना आता खासदार व्हायचं असल्यास लोकसभा निवडणुकीत विजयी व्हावं लागेल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येणार असल्याची चर्चा आहे. Bureau report, Maharashtra news 24.